नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज या व्हिडिओमध्ये आपण असं कोणतं पवित्र झाड आहे तर त्या झाडाला स्पर्श केल्याने आपली कायमची गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होऊन जाईल आणि आपले सुखाचे दिवस येणार आहेत. तर ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा किंवा हर हर महादेव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री ही साजरी केली जाते. यंदा 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व भाविक भक्त हे महादेवांच्या मंदिरात जातात आणि त्यांना अनेक प्रकारचे अभिषेक हे करत असतात. आपल्या घरात सुख समृद्धीसाठी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक जण अभिषेक वगैरे करून घेत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये विशेष पूजा अर्चनाचे आयोजन केले जाते. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत असतात. रात्रभर जागरण करून शिवपुराणाचे पठण करतात. महाशिवरात्रीचे व्रत केल्यास विशेष फळ मिळत असते. विवाहित महिलांसाठी या दिवशी अतिशय महत्त्वाचा हा दिवस असतो. या दिवशी पार्वती मातेला संपूर्ण शृंगार सामग्री अर्पित केले तर महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. असं देखील म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराने संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले असे म्हटले जाते. महाशिवरात्रीला जो कोणी शंकराची विधिवत पूजा करतो, भगवान शंकराचा अभिषेक करतो, तसेच त्यांचे आवडीचे जे वृक्ष आहेत त्या वृक्षांना स्पर्श करून आपली मनोकामना इच्छा बोलत असतो, त्याच्या सर्व इच्छा हे महादेव पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच अशा पवित्र दिवशी आपण अशा काही झाडा वृक्षांना स्पर्श करून यायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होईल आणि आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये झाडे झुडपे वृक्षांना देवी देवतांचे स्वरूप समजतात. तर पावन वृक्षाबद्दल आपण पाहणार आहोत. त्यांना या शिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करून यायचं आहे आणि तुम्ही या शिवरात्रीच्या पावन पर्वात वृक्षांना स्पर्श करून येतात तर घरातून जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होईल. कारण हे जे वृक्ष असतात हे देवी देवतांच्या स्वरूपामध्ये असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये या वृक्षांना आपण देवी देवतांचा यांच्यामध्ये वास असल्याचं आपण मानत असतो आणि पूजा त्यांची करत असतो. ही जी काही झाडे असतात ती मनुष्याला मुक्त पणे प्राणवायू प्रदान करतात आणि आपल्या मानवी जीवनामध्ये जे काही वायू असतात, ज्याप्रमाणे नकारात्मक ऊर्जा असतात, त्यांना ही झाडे झुडपे आपल्या आतमध्ये शोषून घेतात आणि आपल्याला ताजेतवाने वातावरण हे प्रदान करतात. झाडे आहेत तर ती स्वतः उन्हातान्हामध्ये तापतात, पण मनुष्याला थंड सावली देतात. आपल्या शास्त्रामध्ये ही असे सांगितले आहे की काही झाडे झुडपे असे आहेत की त्यांना या महाशिवरात्रीच्या पावन दिवशी स्पर्श केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये समृद्धी ही येत असते. असं देखील म्हटलं जाते की व्यक्तीचे जे काही बंद नशिबाचे ताळे हे खोलले जातात, त्या व्यक्तीचे सौभाग्य खुलले जाते आणि त्या व्यक्तीला महादेव हे आशीर्वाद देतात. त्या व्यक्तीच्या घरात लक्ष्मी ही स्थायी स्वरूपात वास करते. पूर्ण वर्षभर भरपूर पैसा येत राहतो अशी ही झाडे असतात. या झाडांबद्दल म्हटलं तर स्वयं श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितले आहे की या झाडामध्ये मी स्वयं आहे. मी पिंपळाच्या वृक्षामध्ये मी वास करतो. पिंपळाला सर्व झाडं वृक्षांचा राजा म्हटलं आहे. या वृक्षाचे आयुष्य सर्वात जास्त असते. तर धर्मशास्त्रामध्ये सर्व वृक्षांचे महत्त्व हे सांगितलेले आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अशा झाडांना स्पर्श करून घरी आलात तर वर्षभर श्री लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यावर धनाचा वर्षाव होईल. या वृक्षांमध्ये स्वयं श्री लक्ष्मीचा वास असल्याचं मानले जाते. तुम्ही या वृक्षांना स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरातील जी काही गरिबी आहे, दारिद्र्यता आहे, जे काही तुमचं दुर्भाग्य आहे तुमच्यापासून शेकडो दूर जातील. काही वृक्ष असे आहेत की त्यांना या मानवी भूतलावर आणण्यात आले आहेत आणि यांना फार शुभ आणि पवित्र मानले जाते. या महाशिवरात्रीला यांना स्पर्श केल्यास आपले कष्ट आणि रोग, जे काही क्लेश आहेत, भांडणे आहेत, ते या झाडांना स्पर्श केल्याने दूर होतील. तर यामुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धीचा वास निर्माण होतो आणि लक्ष्मीची कृपा होईल. पूर्ण विश्वासाने श्रद्धेने करा हा उपाय. महाशिवरात्रीला करायचा आहे, सकाळी किंवा प्रदोष काळामध्ये. यातील पहिलं झाड आहे तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर हिंदू धर्मामध्ये या वृक्षाला सर्व देवी देवतांचा वास या वृक्षामध्ये असतो. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पिंपळाला खूपच महत्त्व दिलेले आहे. यामुळे हिंदू धर्मामध्ये हा वृक्ष खूप असा पवित्र मानलेला आहे. या झाडाला कधीही तोडले जात नाही आणि म्हणून ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण या वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि आपली मनोकामना इच्छा आहे तर ती बोलायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर तिथे तुम्ही एक तांब्या भरून पाणी न्यायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाला ते पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याच्याभोवती प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील तुम्हाला जप करायचा आहे आणि मग या वृक्षाला स्पर्श करून तुम्हाला घरी यायचं आहे. त्याप्रमाणे दुसरं झाड आहे ते म्हणजे पारिजातकचं झाड. हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे.
याची फुलं खूप सुगंधी आहेत. यांना घरामध्ये पूजेत याचा वापर करत असतात. घरात यामुळे शांती निर्माण होते. हा वृक्ष समुद्र मंथनातून निर्माण झाला आहे. पारिजातक वृक्ष याला हे देवराज इंद्र यांनी याला हार शृंगार म्हटले जाते. पारिजातकाचे झाड हे देवराज इंद्राच्या नंदनवनात स्थापन केले होते. या वृक्षाला भूतलावर घेऊन येण्याचे श्रेय भगवान श्री हरींचा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्णांनीच आणला होता. पारिजातक हा वृक्ष इतका महत्त्वाचा आहे की एखाद्या व्यक्ती कितीही भटकलेला असू दे किंवा थकलेला असू दे आणि त्यांनी या झाडाला स्पर्श केल्याने त्याचा जो थकवा आहे, जी काही मानसिकता आहे तर ती दूर होते व त्याला खूप प्रसन्न वाटतं. हळूहळू तुम्ही ताजेतवाने व्हाल. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे बेलाचे झाड. तर बेलाच्या झाडाची पाने हे महादेवांना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच या दिवशी आपण बेलाच्या झाडासमोर एक दिवा लावायचा आहे आणि बेलाच्या झाडाला आपल्याला 11 वेळा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला सातत्याने जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण तिथे बसायचं आहे. आपली मनोकामना इच्छा आहे तर ती बेलाच्या झाडाला तुम्हाला सांगायचं आहे आणि याच्यानंतर तुम्हाला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. महादेवांच्या पूजेत बेलाच्या पानांचे महत्त्व आहे, कारण बेलाची पाने अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामधील 3 पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वर देवी, फांद्यामध्ये दक्षयानी देवी, पानामध्ये पार्वती देवी, फुलामध्ये गौरी देवी आणि फळामध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असे सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानामुळे दोन्ही देवतांचा शुभ आशीर्वाद लाभतो अशी देखील मान्यता आहे. आता दुसरं झाड आहे ते म्हणजे शमीचे झाड. भगवान शंकरांना दररोज शमीची पाने तुम्ही जर अर्पण केली तर ते तुमच्या मनोकामना इच्छा आहे तर त्या पूर्ण करत असतात. आणि अशा दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ह्या पवित्र झाडाला स्पर्श केला, तिथे तुम्ही एखादा दिवा लावला आणि त्या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या मनोकामना इच्छा आहेत आणि जी काही तुमच्या घरात गरिबी आहे, दारिद्र्यता आहे तर ती दूर होऊन तुमची कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. असं म्हटलं जातं की एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जर तुम्ही जाणार असाल तर त्यावेळेस शमीच्या झाडाला स्पर्श करूनच तुम्ही जायचं आहे. त्यामुळे तुमचं कोणतंही अडलेलं कठीणातलं कठीण काम हे पूर्ण होणार आहे. शमीच्या झाडाची रोज जर तुम्ही नित्यनियमाने पूजा केली तर कोणत्याही प्रकारचे तुम्हाला त्रास असू द्या, वेदना असू द्या तर त्या दूर होईल. तर अशा ह्या पवित्र दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी अवश्य ह्या झाडाजवळ एक दिवा लावा आणि त्या झाडाला स्पर्श करून घरी या.
कारण ही सर्व झाडे आहेत तर ती खूपच अशी पवित्र आहेत आणि महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी आपण जर या झाडांना स्पर्श केला तर आपली गरिबी दारिद्र्यता आहे तर ती दूर होण्यास खूप मदत होणार आहे. महादेवांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होणार आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सर्वांची प्रगती होणार आहे, आपल्या मुलांची प्रगती होणार आहे, आपल्या पतीची प्रगती होणार आहे. घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर अशी ही पवित्र झाडे आहेत तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी शक्य असेल तर तुम्ही कोणत्याही एका झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची मनोकामना इच्छा आहे तर ती बोलायची आहे.